नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज माझा पापड उद्योग खूप मस्त मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि असाच जर तुम्हाला पापड उद्योगसुद्धा तुम्हाला पण उभा करायचा असेल तर तुम्हाला माझ्याकडे मार्गदर्शन मिळेल आणि मी कसा उभा केला तो ते सगळं तुम्हाला माहिती मिळेल. आणि एकही मशीन न घेता मी अगोदर सोप्या पद्धतीने माझा पापड उद्योग खूप मोठ्या प्रमाणात उभा केलेला आहे. तर तसंच तुम्हीसुद्धा उभं करू शकतात. जिद्द आणि चिकाटी जर राहिली ना तर सगळं शक्य होतं, अशक्य काहीही नाही. फक्त आपण आपल्या मनाने 100% प्रयत्न जर केला तर तो उद्योग सक्सेस बिलकुल होतोच. तर अशा प्रकारे बघा माझा उद्योग आहे. माझ्या हाताखाली 5 ते 6 महिला आहेत कामाला आणि आम्ही घरचे 2-3 जण मिळून असे आम्ही 8-9 जण आहोत या उद्योगामध्ये. आणि कुठे न जाता आपल्याला 2 पैसे घरी बसून उद्योगामधून निघतात याचा मला खूप मोठा आनंद होतो. तर बघा इकडे आहे माझ्याजवळ कुरडई, तर खूप छान अशी पांढरी शुभ्र कुरडई आहे. तुम्हाला पण जर असाच उद्योग उभा करायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8411856070. तुम्हाला 100% मार्गदर्शन भेटेल माझ्याकडे.